निकाल निकाल कैलासवासी फाळीच्या पहिल्या पुण्यस्मरणार्थ सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला चितळीच्या चेतकभर फेरा शेवटचा पळाला तो फायडे ठिकाण होतं डाळमोडीचा खटाव तालुक्यातला. आणि तिथं गतप्राण झाला धडके ती सागर खोडे खोडेवाडीकरांची दिल जान आणि धडकान त्या फाडीच्या पहिल्या पुण्यस्मरणार्थ आज श्वान शर्यतीचा थरार महाराष्ट्र श्वान शर्यतीतली ऐतिहासिक भूमी ज्या मातीत पहिलं महाराष्ट्र केसरी श्वान शर्यत मैदान तेरा सप्टेंबर दोन हजार तेरा झाला. सतरा सप्टेंबर दोन हजार तेराला याच मातीत जगवार पहिला महाराष्ट्र केसरी ठरला. ती श्वान शर्यती ऐतिहासिक माती महारुगडेवाडी तालुका कराड जिल्हा सातारा मुक्कामाला आज एक देखणानी चांगला मैदान आयोजित झाला. त्या श्वान शर्यत मैदानाचा निकाल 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 एकूण अठ्ठ्याऐंशी श्वानांची नोंद. पंधरावा क्रमांक केला जनरल एनर्जी फॅन्स क्लब महाराष्ट्राच्या मालकीचा बकासूर कलम तीनशे दोन. चौदा नंबर रॉयल ग्रुपचा ब्रुनो. तेरा नंबर गोल्डन ग्रुपच्या ईएक्स न केला. बारा नंबर केला ब्लू स्टार रेसिंग क्लब महाराष्ट्राच्या व्हीआयपी लकीना. अकरा नंबर साताई प्रसन्न रेसिंग क्लब बेळसगावची सिद्धी. दहावा नंबर केला आई मळाई प्रसन्न जखिणवाडी तालुका कराडची कॉपी. नवव्या नंबराचा मानकरी गोल्डन ग्रुप महाराष्ट्राच्या मालकीचा लकी ड्रॉ. आठव्या नंबराची मानकरी ठरली लुसी रेसिंग क्लब बेलवाडीकरांच्या मालकीची सफेरा आणि फटाकडीची बच्ची वेणू. सातवा नंबर केला तो गणेश बोत्रे फौजी बोत्रेवाडीकरांचा वाघ येरावाडी मैदान चॅम्पियन शुभ्राचा आणि अपेक्षचा बच्चा फायटरजी. सहावा नंबर केला तो अंबिका रेसिंग क्लब कोरेगावची काळी मादी, नाव तिचं इंद्रायणी, आईचं नाव पंजाब चॅम्पियन शन्नो सावीन, बापाचं नाव युशी. पाचवा नंबर केला विशाल चिडमानी महारुगडेवाडीकरांची काळी पांढरी मादी तमन्ना वाईन आणि जे जॉन्सनची बच्ची. चौथा नंबर केला रेणुका प्रसन्न शिंदेवाडीचा काळानार खलनायक, आईचं नाव हॉटशॉट, बापाचं नाव युशी. तिसरा नंबर केला सोन्या रेसिंग क्लब पावलेवाडीचा काळानार बवंडर काला. दुसरा नंबर केला गोल्डन ग्रुपची काळी मादी पिष्टा नाना. आणि आजचं मैदान फायर रेसिंग क्लबच्या वतीने आयोजित मैदानाचा पहिल्या नंबराचा बेताज बादशाह निश्चयंच्या ब्लू स्टार रेसिंग क्लब महाराष्ट्र यांच्या मालकीचा तांबडा नार मालवा किंग, आई पंजाब चॅम्पियन मालवा प्राईड आणि बापाचं नाव Punjab champion V I P cash is king, भाव ज्युनियर डेव्हिस मेंटार. अभिनंदन विजय पंधरा श्वानांचा, मालकांचा आणि सहकाऱ्यांचा.